श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त तुम्हा सर्व स्वामी भक्तांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे मी आज तुम्हाला पुत्रदा एकादशी कधी आहे त्याची तिथी काय त्याचं काय महत्त्व आहे याबद्दल सांगणार आहे या, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुत्रदा एकादशीची कथासुद्धा सांगणार आहे त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आपल्या हिंदू धर्मात एकादशी व्रत हे एक श्रेष्ठ असे व्रत मानले जाते प्रत्येक महिन्यात दोन एकादशी येतात एक ये कृष्ण पक्षातली आणि एक शु शुक्ल पक्षातली एकादशी चला तर मग जाणून घेऊया पुत्रता एकादशीबद्दल पुत्रता एकादशीच्या दिवशी भगवान श्री विष्णूची विधिवत पूजा करून उपवास केल्याने व्यक्तीला संततीचे वरदान मिळते असे मानले जाते हिंदू कॅलेंडरनुसार महिन्याच्या दोन्ही पक्षात कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्षातील अकरावा दिवस एकादशी म्हणून साजरी केली जाते पुत्रदा एकादशी वर्षातून दोन वेळा येते त्यातील पहिली पौष महिन्यात आणि दुसरी श्रावण महिन्यात येते पौष महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी एकादशी पौष पुत्रदा एकादशी म्हणून साजरी केली जाते पुत्रदा एकादशीचे महत्त्व पुत्रदा एकादशीला भगवान विष्णूची विधिवत पूजा करून व्रत केल्यास पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण होते अशी श्रद्धा आहे जे लोक हे व्रत करतात त्यांच्यावर भगवान श्री विष्णूची अपार कृपा असते आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात असेही मानले जाते जे लोक वर्षातून दोनदा हे व्रत करतात त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि त्यांच्या मुलांना आरोग्याचे वरदान मिळते अशी मान्यता आहे पुत्रदा एकादशीची पूजाविधी एकादशीच्या व्रताने नियम दशमीच्या तिथीपासून लागू होतात त्यामुळे दशमीच्या दिवशीही कांदा लसूण खाऊ नये द्वादशीला उपवास सोडावा तुम्हाला एकादशीचे व्रत करायचे असेल तर एकादश दशमीच्या दिवशी सूर्यास्तापूर्वी भोजन करावे पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे या दिवशी गंगेत स्नान करण्याचा नियम आहे पण जर तुम्हाला हे जमत नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळू शकता स्नानानंतर भगवान श्री विष्णूची विधिवत पूजा करा पंचोपचार विधीने भगवान श्री विष्णूची पूजा करून त्यांना धूप दीप फुले अक्षता रोली फुलांच्या माळा आणि नैवेद्य अर्पण करा आणि व्रताचा संकल्प घ्या पूजेनंतर पुत्रदा एकादशी व्रताची कथा वाचा आणि दिवसभर उपवास ठेवा रात्रीच्या वेळी रात्री, रात्री फळे खावीत आणि द्वादशीच्या दिवशी स्नान करून ब्राह्मणांना खाऊ घालावी आणि स्वतः सेवन करावे पुत्रता एकादशीचे नियम ज्यांनी पुत्रदा एकादशीचे व्रत केले आहे त्यांनी लसूण कांदा विरहित अन्न खावे यासह मनाने आणि शब्दाने ब्रह्मचर्य पाळावे दशमीपासून द्वादशीपर्यंत भगवान विष्णूचे ध्यान करावे एकादशीने एखाद्या एक व्यक्तीने एखाद्या दिवशी दे उपवास केला नाही त्यांनी एकादशीच्या दिवशी तामसिक अन्नदेखील वर्ज्य करावे यासह खोटे बोलणे अनैतिक कृत्य करणे रागलोप इत्यादी गोष्टींपासून अंतर ठेवले पाहिजे एकादशीच्या दिवशी वैष्णव धर्माचे पालन करावे लागते त्यामुळे वांगी सुपारी मांस दारू इत्यादी गोष्टीपासून स्वतःला दूर ठेवा या दिवशी कांस्य भांड्यात अन्न खाऊ नका पुत्रता एकादशी व्रतकथा पुराण काळात महिष्मा महिशमती पुरी नावाचा एक शांतिप्रिय धर्मप्रिय असा एक राजा होता मात्र त्याला स्वतःचं मूल नव्हतं मग त्याच्या शुभचिंतकांनी एक लोमेश ऋषीला त्याच याचे कारण विचारले असता त्यांनी सांगितलं की मागच्या जन्मे माहेश्मती पुरी राजा एक हा एक अत्याचार निर्दयी असा राजा होता मागच्या जन्मी याच एकादशी दिवशी तहानलेला हा राजा पाणी पिण्यासाठी एका जलाशयाजवळ पोहोचला तेव्हा तिथे ते नुकतीच बाळांतीन झालेली गाय पाणी पिण्यासाठी आली होती मात्र राजाने तिला तेथून हटवले त्याच्या ते या दुष्कर्मामुळे तो या जन्मी पिता बनू शकला शकणार नाही त्यामुळे जर त्याला या शापातून मुक्त करायचे असेल तर तुम्हाला हे व्रत करावे लागेल आणि त्याचे पुण्य तुमच्या राजाला द्यावे लागेल तरच त्यांनी संतती प्राप्त प्राप्ती होईल या ऋषीमुनींच्या निर्देशानुसार प्रजासह राजानेसुद्धा हे व्रत केले त्यानंतर काही काळानंतर राणीने एक गोंडस बाळाला जन्म दिला तेव्हापासून एकादशीला श्रावणपुत्रदा एकादशीचे व्रत केले जाते असे हे संतती प्राप्तीसाठी असणारे व्रत आहे तर भक्तजन हो तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा